सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आपण आपलं रिस्पेक्ट कसं वाढवावं, आपला आत्मविश्वास कसं जमवून ठेवावं किंवा आपलं इम्प्रूव्हमेंट कसं करावं हे आज आपण पाहणार आहोत. लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल या भीतीनं अनेक स्त्रिया स्वतःला हरवतात. पण एक सखी म्हणून मी तुम्हाला सांगते, जग तू जग तुला नाही, तू जगाला बदलू शकतेस. हो ना? दररोज स्वतःला एकच गोष्ट सांग, मी सक्षम आहे, मी योग्य आहे, मी माझं स्वप्न पूर्ण करू शकते. कारण सत्य हे आहे, तू पडशील तरी पुन्हा उभी राहण्याची ताकद तुझ्याकडे आहे. शिक्षण असो, नोकरी असो, बिझनेस असो किंवा घरकाम, स्त्री प्रत्येक गोष्ट प्रेमाने, जबाबदारीने ता आणि ताकदीने करू शकते. पण आता वेळ आली आहे स्वतःसाठी स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्याची. सखी, तू रडली आहेस, तू थकली आहेस, तू लढली आहेस, पण तरीही तू आज इथे उभी आहे. हीच तुझी खरी शक्ती आहे. लक्षात ठेव, तू कोणाच्या परवानगीवर नाही, तुझ्या इच्छेवर चालणारी स्त्री आहेस. तू चमकशील, तू यशस्वी होशील, तू प्रेरणा बनशील. उठ सखी, आजपासून तुझा प्रवास सुरू होतो. हा व्हिडिओ प्रत्येक स्त्रीसाठी आहे जी स्वतःला स अधिक सक्षम, आत्मविश्वासी आणि शक्तिशाली बनवू इच्छिते. वुमन इम्प्रूव्हमेंट म्हणजे बदल, स्वतःपासून सुरू होणारा बदल. माझे मनातले काही शब्द तुम्हाला पटत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कल्पना कणगीचं एक छोटंसं रिक्वेस्ट आहे, ह्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. या व्हिडिओमध्ये आत्मविश्वास, प्रेरणा आणि सकारमा सकारात्मकता यांची एक ताकदवान साथ आहे. सखी, तू तुझ्या स्वप्नासाठी जन्मली आहेस. उठ, चमक आणि जगाला दाखवून तू कोण आहेस.
तुम्हाला तुमचं सेल्फ इम्प्रूव्हमेंट कसं करता येईल ह्याच्याकडे लक्ष द्यायला हवं. तुम्ही स्वतःची रिस्पेक्ट कसे वाढवायला हवं ह्याच्याकडेही लक्ष द्यायला हवं. आपल्याला आज हजार रुपये मिळो किंवा पाचशे रुपये मिळो, त्याचं एक किंमतच वेगळी असते आणि ते किंमत आपल्याला स्वतःला द्यायला शिकायला हवं. जसं आपण आप कमवू शकतो काही ना काही व्यवसाय करून, आपले स्किल डेव्हलप करायला हवे आणि जे आपण मेहनत करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतो. थोडासा उशीर लागतो पण नक्की मिळतो. हेच या व्हिडिओमध्ये मला सांगायचं होतं. आज मी हे थोडंफार काम केलेलं आहे, त्याचं फल मला नक्कीच मिळेल, मला आशा आहे. व्हिडिओ पाहिल्या पूर्ण पाहिल्याबद्दल thank you. Thanks for watching.